Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
चौके हायस्कूलमध्ये दहावी विद्यार्थ्यांचा निरोप आणि सदिच्छा समारंभ संपन्न. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि नुसता निरोप दिल्यानं नातं तुटत नाही. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरं, आमची तू जन्मदात्री, आम्ही तुझीच पाखरं. देऊनी बळ पंखांना तू करते प्रतिपाळा, सर्वां सर्वाहून निराळी माझी शाळा. अशी भावनिक साथ घालत विद्यार्थ्यांनी शाळेप्रती आणि शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली आहे. शाळेचा निरोप घेताना यावेळी अनेक विद्यार्थ्यांचा कंठ दाटून आला होता. न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके, तालुका राधानगरी या शाळेमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप व सदिच्छा समारंभ संपन्न झाला. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस एम खडके होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे माजी विद्यार्थिनी आणि नुकतीच मुंबई पोलीस दलात निवड झालेल्या मानबेट येथील शाहूताई बुकम ह्या होत्या. बोर्ड परीक्षेत सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना शाहूताईंनी सांगितलं की मन, मनगट व मेंदू जर सक्षम असेल तर जीवनामध्ये काहीही अशक्य नाही. प्रयत्न केला तर जीवनामध्ये अशक्य असं काहीच नसतं. तसेच मुलामुलींनी अडचणींना सामोरं कसं जावं हेही सांगितलं. मुलांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच अकॅडमीतील प्रवेश ते मुंबई पोलीस पदाला गवसणी हा चार वर्षाचा खडतर प्रवास शाहूताईंनी कथन केला. हायस्कूलचे मुख्याध्यापक एस एम खडके यांनी मुलांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या आणि शंभर टक्के निकाल लावाल अशी खात्री व्यक्त केली. यावेळी D R Nalawade, N N Patil, P S Kuple, J A Dhamodkar, Vishwas Bhukam यांनी मनोगत व्यक्त केली. या सर्वांनी परीक्षेत सामोरे जाताना या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी काय करावं व काय करू नये या संदर्भात मार्गदर्शन केलं. यावेळी आठवी नववीच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना पेन भेट देऊन बोर्ड परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या. दहावीच्या बॅचने शाळेला यावेळी भेटवस्तू दिली. या वर्षीचा आदर्श विद्यार्थी म्हणून योगेश कुपले याला गौरवण्यात आलं. यावेळी मान्यवरांचा सत्कार शाळेच्या वतीनं करण्यात आला. स्वागत, सूत्रसंचालन व प्रास्ताविक डी आर नलवडे यांनी केलं. यावेळी सर्व शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आभार एन एन पाटील यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.